नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींना अत्यंत मोठी आनंदाची बातमी आहे. आता गुढीपाडवानिमित्त आणि ईदनिमित्त सर्व लाडक्या बहिणींना आता महाराष्ट्र सरकार डबल गिफ्ट देणार आहे. तीन हजार रुपये आणि एकवीसशे रुपये आणि आठशे तीस रुपये हे तुम्हाला कसले आहे हे सर्व आपण डिटेल्समध्ये जाणून घेऊयात. तर काल सत्तावीस मार्चपासूनच या वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि एप्रिलचा हप्तासुद्धा दहा जिल्ह्यांमध्ये हे वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर त्यासाठी लवकर जाऊन तुम्ही मोठा व्हिडिओ बघा. मोठा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्यामध्ये सर्व सविस्तर डिटेल माहिती आहे. आणि adititatkare महिला व बालविकास मंत्री काय सांगत आहेत आणि आत्ताचे हे काय डबल गिफ्ट आहे सर्व लाडक्या बहिणीसाठी हे सुद्धा सर्व सविस्तर सांगितलेलं आहे. कारण की हे सर्व एक म एक मिनिटामध्ये मी सांगू शकत नाही, त्यामुळे लवकर बघा.